रियांश अमृत ज्यूस निसर्गाच्या वेगवेगळ्या आणि दुर्मिळ बेचाळीस वनस्पतींपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त आयुर्वेदिक प्रोडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदी साडेसहाशेपेक्षा जास्त आजारावर गुणकारी ठरलेलं नंबर वन प्रोडक्ट. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढीसाठी अतिशय गुणकारी. तेव्हा हे प्रोडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. ईश्वर संजय शिंदे अठ्याहत्तर पंच्याहत्तर सदोतीस पंच्याहत्तर एकवीस आणि ओम बाबासाहेब आहेर एक्क्याण्णव छप्पन्न अठ्ठ्याऐंशी अकरा एक्केचाळीस. अज्ञात वाहनाला धडकून कारनं पेट घेतला आणि यामध्ये कार आगीत जळून खाक झाली आहे. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावरील घारगाव परिसरात अज्ञात वाहनाला कार धडकून तिनं पेट घेतला. ही घटना शनिवारी बारा एप्रिलला पहाटेच्या सुमारास घडली आहे. एजाज शेख आणि शोएब सय्यद हे संगमनेर येथील रहिवासी असून ते कार क्रमांक एम एच शून्य दोन सी डी एकोणसत्तर चौऱ्याण्णव हिच्यातून आळेफाट्याकडून संगमनेरच्या दिशेनं चालले होते. ते पहाटेच्या दरम्यान घारगाव बसस्थानक परिसरातील उड्डाणपुलावर आले असता समोर असलेल्या अज्ञात वाहनाला त्यांच्या कारनं जोराची धडक दिली. यामध्ये कारच्या समोरील बाजूचं मोठं नुकसान झालं आणि त्यात कारनं पेट घेतला. प्रवाशी प्रसंगावधान राखत कारमधून तातडीनं खाली उतरले तर आगीनं रौद्ररूप धारण केलं होतं. या घटनेची माहिती समजताच वाहन चालकांसह आजूबाजूच्या नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली. त्यानंतर घारगाव पोलीस ठाण्याचे कॉन्स्टेबल एकनाथ खाडे, सुरेश मुसळे यांनी घटनास्थळी धाव घेत महामार्ग प्रशासनालाही माहिती कळवली. त्यानंतर आग विझवण्यासाठी तातडीनं टँकरही दाखल झाला. ही आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले गेले, मात्र आगीनं रौद्ररूप धारण केल्यामुळं यामध्ये ही कार पूर्णपणे जळून खाक झाली आहे. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.